आणि बी एम टी सीची म्हणजे लोकलची गाडी ही पन्नास साठ किलोमीटरपेक्षा जास्त वेगानं पळायला नको म्हणून आपण ती स्पीड लॉक करत असतो. ते हे आपण प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी करत असतो. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना मी आवाहन करेन की कोणीही ते स्पीड लॉक तोडू नका. स्पीड लॉक तोडलं तर आपण आपलं जीवन आणि प्रवाशांचंही जीवन धोक्यात घालत असतो. गाडी ही आपण अपघात का झाला याचं मुख्य कारण एकच सांगितलं जातं की गाडीवरील नियंत्रण सुटलं चालकांना चालकाचा म्हणून अपघात झाला. हे नियंत्रण सुटणे म्हणजे नेमकं काय असतं? आपला असा विचार असतो की आपण तिथं इथं ब्रेक दाबला की तिथं गाडी थांबेल आणि पुढं काय होणार नाही, असं आपल्या डोक्यात असतं. पण भलतंच घडतं. थांबायचं असतं तिथं थांबलं जात नाही आणि गाडी भलत्या ठिकाणी चालली जाते. म्हणजेच काय, आपण गाडी कंट्रोल नाही करू शकलो, म्हणजेच काय, आपलं गाडीवर नियंत्रण सुटलं आणि पुढील वाहनापासून आपलं अंतर योग्य नसेल, त्या पुढच्या वाहनाचा स्पीड आपण लक्षात नाही घेतला, आपला स्पीड लक्षात नाही घेतला आणि त्याच्या मागून जर सुटा सुसाट चाललेलो आहोत, पुढे ते जर जनावर आलं, माणूस आला किंवा त्याच्या मनात आलं इथं थांबायचं, त्याने जर पटकन ब्रेक दाबला, एक मी विचारतो तुम्हाला, पुढचा जो वाहन चालक आहे त्याने ती गाडी थांबवावी की नाही थांबवावी हे आपल्या हातात आहे का? तो त्याचा विषय आहे, बरोबर? तो जर थांबला अचानक तर आपण काय करावं, ती आपली तयारी पाहिजे. म्हणून आपण पुढच्याचा विचार करून मग आपली गाडी त्याचा वेग आपल्या वेग याच्यातला विचार करून योग्य ते अंतर ठेवलं पाहिजे. बरेच वेळा असं सांगितलं पाहिजे जातं की पंधरा फूट अंतर ठेवावं, पण जर आपण त्याच्या मागून एकशे वीसच्या स्पीडने चाललाय तो, पण आपण शंभरच्या स्पीडने चाललोय, त्याने कट कट ब्रेक दाबला, पंधरा फुटावर आपण थांबू का?
नाही. नाही होणार.
शक्यच नाही, बरोबर? त्यामुळे त्याचा वेग बघून आपण शंभर असं पन्नास फूट जरी अंतर ठेवलं तरी आपली वेगात जर गाडी असेल तर थांबू शकत नाही आपण. ब्रेक जरी जाम झाले तरी गाडी जाऊन आदळेलच. लॉ ऑफ इनर्शिया आपल्याला माहित आहे, जडत्वाचा सगळ्यांना माहित आहे, शाळेत शिकलो. Body tends to be in continuous motion or tends to be at the rest. एखादा पदार्थ जर वेगात असेल, आपण स्वतःच उदाहरण घ्या ना, जोरात वेगात पळत सुटलो आणि एका ठिकाणी अचानक थांबायचं म्हटलं, थांबता येतं? नाही थांबता येत. आपण दोन चार पुढंच पावलं जातो, बरोबर? तसंच तो सायन्सचा नियम सगळीकडे लागू. राप महामंडळाकडून सुरक्षितता सप्ताह साजरा केला जायचा पूर्वी, आता तो पंधरा पंधरवड्याचा केला मागच्या वेळेस, आणि या मागच्या दोन वर्षापासून तो पुन्हा महिन्याभराचा केलेला आहे. तर ह्याच्यात वाहन चालवताना आपण काय दक्षता घेतली पाहिजे ते चालकांना पुन्हा नव्याने त्याचं ब्रेन वॉश करून प्रबोधन केलं जातं. त्याचाच भाग म्हणून आपण याच्यात वेगवेगळ्या मीटिंग, वेगवेगळ्या समाजातील जे प्रतिष्ठित व्यक्ती त्यांना बोलवून हा कार्यक्रम घेत असतो. परिवहन खात्यातील, पोलीस खात्यातील आपण अधिकारी बोलवत असतो. त्याचाच भाग म्हणून आज वालुंद्रे साहेब आपल्याला इथं लाभले, त्यांनीही आपलं स्पीच दिलेला आहे. तर महत्वाचा मुद्दा म्हणजे वाहन चालवताना आपण जे परिवहन खात्याकडून आपल्याला जे रहदारीचे नियम दिले त्यांचं पालन केलं पाहिजे. आणि महामंडळाकडून एक नेहमी एक सांगितली जाणारी गोष्ट आहे चालकांना, ती म्हणजे ओव्हर स्पीडमध्ये गाड्या चालवू नका. सगळ्यांना रापच कर्मचाऱ्यांना माहिती आहे, पण काही लोकांना आपल्या इथलं माहित नसेल. जे
आपले आगार व्यवस्थापक गावित सर दोन शब्द आपल्याला मार्गदर्शन करतील असे मी त्यांना विनंती करतो.
सर्वप्रथम इथं सदर कार्यक्रमासाठी, प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेले वालुंद्रे सर आणि त्यांची टीम, सर्वांचं मी इथं स्वागत करून आभार मानतो. मित्रांनो, राप महामंडळ म्हटलं की आपण लहानपणापासून प्रत्येकाने गाडीत प्रवास केलेला असतो. अगदी लहानपणापासून आपण मामाला गाव मामाच्या गावाला जायचं म्हटलं की बसची आठवण यायची आपल्याला. आता खूप सारी जरी साधनं उपलब्ध झालेली असली तरी ग्रामीण भाग म्हणा किंवा ग्रामीण भागातला एखादा समजा आता सर आले तिथे अकॅडमीचाच विषय आहे, पोलीस भरती मुंबईला आहे की म्हटलं की आपण आधी काय करतो, कोणती मुंबईची बस आहे ते बघतो. आपल्या तालुक्यातून सुटणारी बस मुंबईला कोणती पोहोचते ते बघतो आपण. म्हणजे आजही तर ग्रामीण भागाचं म्हणा तर किंवा लांबून यायचं म्हटलं की एस टी शिवाय पर्याय नाही. जिथं रेल्वे नसेल तर आजही एस टीला प्राधान्य दिलं जातं. तर याच्या मागे एक महत्वाचं कारण म्हणजे सुरक्षित प्रवास, प्रवाशांची सुरक्षितता, सुरक्षिततेसाठी ते आपलं ब्रीद वाक्यच आहे. तर आपल्याला वर्षभर म्हणा किंवा पुन्हा सेवा आपली असते तोपर्यंत वाहन चालवताना ते सुरक्षितपणे चालवायचं याबाबत आपल्याला नेहमी प्रबोधन केलं जातं. परंतु वर्षाच्या सुरुवातीला
मी अठरा वर्ष पोलीस खात्यात सर्व्हिस केली आहे. तुम्ही पण आतापर्यंत पंधरा वीस वर्ष सर्वांची सर्व्हिस झाली असेल. आणि आपण सकाळी उठल्यापासून घरातनं बाहेर निघाल्यानंतर आपल्या पाठीमागे आपले परिवार आहे, त्याची काळजी घ्यायची. आपण वाहन चालक आहेत किंवा कंडक्टर आहेत, चालवताना गाडी स्वतःची काळजी घ्या. ड्रिंक ड्रिंकिंग करून गाडी चालवूच नका आणि स्वतःची काळजी घ्या, एवढं सांगतो.
प्रथम प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण एकत्र आलेलो आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त. तर आजचे आपले डेपो मॅनेजर गावित साहेब, साहेब, कोंडकर साहेब.
कारले साहेब, अं, तुमच्यासमोर सगळ्या ड्रायव्हर चालकांना अं, मी अशी विनंती करतो की आपण अं, वाहतूक नियमाचे व्यवस्थित पालन करावे आणि सहसा दारू पिऊन वाहन चालवू नये आणि जास्त खबरदारी घेऊन ओव्हरटेक करताना सुद्धा एकदम अं, नियम वाहतूक नियमाचे पालन करून ओव्हरटेक करणे. आणि कसं आहे, आपण ज्यावेळेस घराच्या बाहेर निघतो आपण, तर आपले पूर्ण फॅमिली आपली वाट बघत असते. आणि आपण कधी कधी आता प- मागचा प्रकार बघितला आपण, मोरे कोण जे आपले ड्रायव्हर होते, त्यांनी असं ड्रिंक अँड ड्राईव्ह मध्ये त्यांनी किती लोकांचं भविष्य उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. तर सहसा तुम्ही दारू पिऊन वाहन चालवू नये आणि वाहतूक नियमाचं पालन करावे एवढी नम्र विनंती.
आभारी आहे साहेब.